पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवस भूतानच्या दौऱ्यावर असून काही वेळापूर्वीच ते भूतानला पोहोचले. भूतान दौऱ्यामुळे उभय देशांमधील द्विपक्षीय संबंधांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल, असं पंतप्रधानांनी भूतानला रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. भूतानच्या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ होतील आणि सामायिक प्रगती आणि समृद्धीच्या दिशेनं सुरू असलेले प्रयत्न बळकट होतील, असं ते म्हणाले. भारत आणि भूतानमध्ये मैत्री आणि सहकार्याचे अनुकरणीय संबंध असून ते दृढ परस्पर विश्वास, समजूतदारपणा आणि सद्भावनेवर आधारित आहेत. दोन्ही देशांसाठी हे सहकार्य भारताच्या शेजारी प्रथम या धोरणाचा एक प्रमुख आधारस्तंभ आहे, असं पंतप्रधानांनी या निवेदनात म्हटलंय. पंतप्रधान मोदी या दौऱ्यात भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांना भेटणार आहेत. याशिवाय 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगचू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. भूतानचे चौथे राजा जिग्मे सिंग्ये वांगचूक यांच्या 70व्या जयंतीनिमित्त एक विशेष कार्यक्रम भूतान सरकारनं आयोजित केला आहे. त्यामध्ये पंतप्रधान सहभागी होतील. त्यानंतर भूतानचे पंतप्रधान त्शेरिंग तोबगे यांचीही भेट घेतील. भारत आणि भूतान यांच्यात अतिशय मैत्रीपूर्ण संबंध असून बौद्ध धर्म या संबंधांना अधिक बळकट करणारा महत्त्वाचा धागा आहे. काही दिवसांपूर्वीच आपले सामाजिक न्यायमंत्री भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष घेऊन भूतानला गेले असून तिथल्या नागरिकांना या अवशेषांचं दर्शन घेता येत आहे. पंतप्रधानांच्या या भेटीमध्ये दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चासुद्धा होणार आहे.